त्याला काही अर्थ नाही. जोपर्यंत आपण सांगणार नाही तोपर्यंत वरिष्ठ त्यांच्यावर काही परिणाम होत नाही. वरिष्ठ लोकांना बसल्या बसून त्याला उपोषणावर. तर लोकांचे जर येऊन बस उठले, समजा उठाव झाला तर हा प्रॉब्लेम क्रिएट करणार आहे.
आपल्या कार्यालयाच्या परत घडला नाही सर कोणाचा आपल्या प्रोसेसमध्ये.
सर, अ, काय सांगणार, ज्या अ, महाराजांनी व्यक्त अ, मोहम्मद पैगंबर सं- संदर्भामध्ये जे केलेलं आहे, मुख्यमंत्री त्याच मंचावर जाऊन समर्थन करतात महाराजांचं, काय सांगणार?
म्हणजे महाराष्ट्रामध्ये कायद्याचा राज्य आहे की ह्या शिवसेनेचा आणि महाराजाचा राज्य आहे? ज्या अर्थी कायद्याप्रमाणे महाराष्ट्रात पस्तीस तीस गुन्हे दाखल झालेले आहेत या तथाकथित भोंदू महाराजाच्या विरुद्ध, रामगिरीच्या विरुद्ध, गुंड गुंड व्यक्तीच्या विरुद्ध, ज्या अर्थी पस्तीस गुन्हे दाखल झाले त्याला अटक का केली जात नाही? आणि तो मुख्यमंत्री म्हणतो की त्याला हात सुद्धा लावू देणार नाही म्हणून. त्यांनी शपथ कशाची घेतली होती? मी भेदभाव करणार नाही. ज्या अर्थी तो असा प्रकारे बोलतो, याचा त्या अर्थ काय आहे की ते शपथीचे उल्लंघन करतो तो. त्याची दखल कोर्टाने घ्यायला पाहिजे. तुमचा जे आपला हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, प्रत्येक पेपरमध्ये आलेला आहे, प्रत्येक टीव्ही चॅनलवर आलेला आहे. तर या याच्यामध्ये ते एकनाथ शिंदे जे आहेत मुख्यमंत्री, त्यांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे आणि कोर्टाने सुद्धा त्याला राजीनामा दिल्याचा भाग पाळायला पाहिजे. राजीनामा नाही, त्याला बरखास्त करायला पाहिजे.
तर याच्यामध्ये बरेच अ, जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल झालेले महाराष्ट्र विरोधात. अ, आता पुढं अ, काय प्रक्रिया करायला पाहिजे अ, याचिकाकर्त्यांनी, गुन्हा दाखल करणाऱ्याने, अ, जेणेकरून महाराजाला अटक होऊ शकते?
अरे अटक करायला तर काही प्रॉब्लेमच नाही ना, पोलिसांचे ते कर्तव्य आहे. ज्या अर्थी त्यांना समजते की आता हे म्हणजे हे जे त्याच्या वक्तव्यामुळे महाराष्ट्रातील सर्व मुस्लिम बांधवांचं जे आहे आपलं ते मन दुखावलेली आहे. पोलिसांचं कर्तव्य आहे, डीजीचं कर्तव्य आहे, त्यांनी प्रत्येक जिल्ह्याच्या पोलिसाला सांगायला पाहिजे, प्रत्येक ज्याच्या जिथे गुन्हा दाखल झालेला आहे त्यांना त्यांनी आदेश द्यायला पाहिजे की त्याला ताबडतोब अरेस्ट करा म्हणून.
मग कुठेतरी राजकीय दबाव असल्यामुळे पोलीस अ, प्रशासन अ, अटक करत नाही असं तुम्हाला वाटतं?
बरं, अरे मुख्यमंत्री स्वतः म्हणतो धक्का लावू देणार नाही, त्याचा अर्थ काय, काय काय अर्थ काढायचा याचा? हेच अर्थ आहे ना की त्याला समर्थन आहे, पोलिसा पोलिसांना त्यांनी दाबून ठेवलेलं आहे, तुम्ही काही करू नका, मुसलमानाला बोंबलू द्या, काय बोलतात ते.
मुसल मुस्लिम समाजाचे अ, जेवढे अ, नेते मंडळी वगैरे धार्मिक अ, गुरु आहेत, त्यांनी काय आता पुढे पाऊल उचलायला पाहिजे, काय काम करायला पाहिजे?
अरे मुसलमान जे नेते आहेत, जे समर्थन करतात या या गव्हर्नमेंटला, ते शंड आहेत ते.
त्यांनी तात्काळ त्यांनी तरी राजीनामा द्यायला पाहिजे आपल्या पदाचा, पण ते देणार नाहीत ना ते. त्यांना जर म्हणजे थोडीशी जरी हे शरम असेल की आमच्या पैगंबरबद्दल तो असा असा बोललेला आहे माणूस आणि त्या मुख्यमंत्री समर्थन करतो, तर त्या प्रत्येक आमदाराने, प्रत्येक जेवढे जेवढे ते कार्यकर्ता असेल, पदाधिकारी असेल त्या त्या पार्टीचे, विशेष करून ते राष्ट्रवादी पार्टी जी आहे अजित पवारांची, विशेष करून ते बीजेपी आहे, बीजेपी मध्ये जे जे असतील त्यांनी पण राजीनामा द्यायला पाहिजे, राष्ट्रवादीमध्ये त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. त्याशिवाय शिंदेच्या ज्या आपल्या सरकारमध्ये जेवढे आपले ते त्यांच्या पार्टीचे जेवढे पदाधिकारी असतील, आमदार असतील, खासदार असतील, जे काही असतील, त्या सर्वांनी राजीनामा देणे गरजेचे आहे. जर ते देत नसतील त्याचा अर्थ हाच कळला जाईल की हा मुसलमान नाही येतो.
शिंदे गटाचे प्रवक्ता संजय शिरसाट हा पश्चिमचे आमदार आहे, त्यांनी रामगिरी महाराज दोन दिवसात समर्थन केलेले, काय सांगा
त्यांच्याबद्दल काय बोलावं? ज्या अर्थी मुसलमान आमदार मुसलमान मिनिस्टरच काय बोलत नाही, तो काय तो काय बोलेल तो? त्या ज्या अर्थी त्यांचा तो मुख्यमंत्री बोलतो तो पण साहेब तसंच बोलणार आहे, शिरसाट पण तेच बोलणार आहे त्याची भाषा. ऍक्च्युअली व्हायला असं पाहिजे की संपूर्ण मुसलमान समाजाने हे जे आपलं शिंदेचं जे वक्तव्य आहे ते वक्तव्य ऐकल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचे जे मुसलमान आहेत त्यांनी रस्त्यावर येणे गरजेचे होते. कारण की हे जे शासन आहे रस्त्यावर आल्याशिवाय काही ऐकत नाही, त्यांना कानूनची काही हे घेणं देणं नाही. तर त्याला माहिती आहे शिंदेला की गुन्हा दाखल होईल, अरे अरे अरेस्ट होईल, याला जमानत होऊन जाईल. शेवटी जे आहे, शेवटी जे गौर कोर्टामध्ये केस पाठवण्यासाठी शासनाची परवानगी लागते, तर हा परवानगी देणार नाही. या शासनाला पाळायला पाहिजे, मुसलमानांनी आता ठरवून घेतलं पाहिजे. या पुढील जे इलेक्शन येणार आहेत महाराष्ट्राचे त्याच्यामध्ये त्यांनी आता याला कसा पाळता येईल, आपले हेवे दावे सर्व बाजूला ठेवायचे मुसलमानांनी. आता एकच मुसलमान उभा करायचा प्रत्येक मतदारसंघातून, तर कोणत्याही पार्टीचा असो तो, पण ह्यांच्या पार्टीचा नसो, विशेष करून ते जे आपले तुमचे सत्तार साहेब जे आहेत सिल्लोडचे, त्याला पाळायला पाहिजे सिल्लोडच्या लोकांनी, तर त्यांना थोडी तरी जरा गैरत असेल तर.
सर? आज विभागीय कार्यालयासमोर उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि आताही सरकारने याची दखल घेतलेली नाही, मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या, काय सांगा?
हे बघा, सर्वात अगोदर तर असं आहे का एकनाथ शिंदे साहेबांनी जे समर्थन केलेलं आहे रामगिरीला, रामगिरीला ना महंत म्हणायला पाहिजे ना महाराज म्हणायला पाहिजे. तो एक एक ते गुंड किसमचा माणूस आहे आणि तो त्याला प्रवचन जे दिलेलं आहे आणि त्या प्रवचनामध्ये त्याने आपल्या फक्त हिंदू धर्माचा किंवा मराठी धर्माचा त्याने प्रचार करायला पाहिजे आणि त्यांचे जे महंत आहे किंवा त्यांचे महाराज वगैरे आहे त्यांचं वक्तव्य आणि त्यांची पौराणिक कथा त्यांनी सांगायला पाहिजे. मध्येच तो इस्लाम धर्माबद्दल सांगतो, याचा अर्थ त्याच्यावरून हे कळतं का त्याला काहीतरी त्याला सांगितलेलं आहे आणि तो त्याचे पालन करतो. तसेच त्याला त्याच्या ह्या अं, इस्लामबद्दल सांगण्याबद्दल असं कळतं त्याला त्याला पूर्ण नॉलेज नाही आहे. इस्लाम धर्मामध्ये आम आणि जे अं, आमच्या पैगंबरबद्दल सांगितलेलं आहे आणि मा आयशाबद्दल सांगितलेलं आहे, त्याला सर्वात अगोदर हे माहीत पाहिजे की ते पैगंबर आहे आणि पैगंबर हे महापुरुष आहे आणि त्यांची जी पत्नी मा आयशा आहे त्यांचं वय त्यावेळेस बारा वर्ष होतं आणि बारा वर्षामध्ये आमच्या मुसलमानामध्ये त्या भागामध्ये म्हणजे सौदी अरबमध्ये व तो तो प्रदेश हा उन्हाळा प्रदेश आहे, तिथं कटेक्ष प- प्रदेश आहे, त्या ठिकाणी मुले लवकर अम, वयामध्ये येतात, त्यामुळे हा तो भाग इथं लावू शकत नाही. तसेच प्रत्येक पुराणामध्ये तुम्ही वेद बघा किंवा आपल्या सध्या दीडशे दोनशे वर्ष अगोदरचा भाग अ, सिंध प्रांताचा भाग बघा, त्या भागामध्ये राजा महाराजांचा इतिहास उघडून बघा, त्यावेळेस किती अ, कोणत्या लहान मुलीशी लग्न झालेलं आहे, कोणत्या महाराजांनी लग्न केलेलं आहे, सर्व इतिहास त्याच्यामध्ये आहे. आणि आपल्या विनोबा भावे घ्या, अ, विवेकानंद घ्या, त्याचप्रमाणे तुकडोजी महाराज घ्या आणि संत एकनाथ घ्या, त्यांनी हुजूर करीम सल्लाह वसल्लमची किती तारीफ केलेली आहे, किती प्रशंसा केलेली आहे, त्यांनी बघायला पाहिजे. त्यांनी स्वतः अगोदर आपला आपल्या धर्माचा अभ्यास करायला पाहिजे, त्यानंतर दुसऱ्या धर्माबद्दल बोललं पाहिजे. आणि बोलताना ज्या स्टेजवरून ते बोलतात ते श- म्हणजे सरळ सरळ माणसाला कळतं की पंचवीस लाख, वीस लाख, दहा लाख माणसं समोर बसलेले आहे आणि त्या स्वतःच्या मराठी धर्माचा किंवा हिंदू धर्माचा प्रचार करतात आणि त्यांना पौराणिक कथा सांगतात. त्या पौराणिक कथामध्ये इस्लाम धर्माबद्दल आहे का, किंवा तो इस्लाम धर्माचा प्रचार करतो का, का तो इस्लाम धर्माचा प्रचारक आहे का? तर तो इस्लाम धर्माचा प्रचारक नाही तर मग त्याला त्यांना त्या स्टेजवर बोलायला नको. तर ह्यावरून असं कळतं का बाबा त्यांनी कोणतरी एक राजकीय त्याच्यामध्ये एक षडयंत्र असायला पाहिजे. आणि मला असं वाटतं ह्या माणसाला, ह्या भोंदू बाबाला किंवा ह्या रामगिरीला काही महत्त्व द्यायलाच नको, त्याची काही किंमतच नाही. ज्या माणसाला धार्मिक अभ्यास नाही आहे, ज्या माणसाला दुसऱ्या धर्मामध्ये अभ्यास नाही आहे, त्या माणसाची काही किंमतच नाही आमच्या धर्मामध्ये, त्या माणसाची काही किंमतच नाही, आम्ही त्याला किंमत पण देणार नाही आहे. आता त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्यामुळे आमच्या धा- भावना भावना ज्या दुखावलेल्या आहेत इस्लाम धर्माच्या किंवा मुसलमानाच्या, आणि त्या अ, उपोषणाला आमचे साहेब पठाण बसलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त बरेच अ, सामाजिक कार्यकर्ते आणि संघटना आणि राजकीय कार्यकर्ते हे उपोषणाला त्या त्याच्या व्यतिरिक्त गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनवर गेलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु त्याला अटक झाली नाही किंवा झाली अ, अ, त्याच्यावर कारवाई झाली नाही. सर्वांसमोर आहे की असे आमच्या अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, ज्याच्यामध्ये हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई सर्व धर्माचे माणसं राहतात आणि ते मुख्यमंत्री सर्व धर्मियांचे आहे, फक्त मराठा समाजाचे किंवा इतर समाजाचे नाही. तर त्यांनी सर्वांची भावनाचा अभ्यास करायला पाहिजे, सर्वांचा भावनाचा अ, भान ठेवायला पाहिजे, त्यानंतर काही वक्तव्य करायला पाहिजे. उगाच तुझ्या केसाला धक्का लावू देणार नाही, महाराजांच्या केसाला धक्का लावू देणार नाही, ही दादागिरीची भाषा नको. त्यांनी समाजाला कळायला पाहिजे आणि एक चांगला संदेश दिला पाहिजे.
Yes sir.
काय सांगणार, अ, महाराष्ट्राचे मध्ये मुस्लिम जे प्रतिनिधी आमदार ते अद्यापही या श- म- महाराष्ट्राच्या विरोधात काही बोललेले नाही आणि सरकारकडे पण त्यांनी आतापर्यंत काही संदेश दिलेला नाही पत्रकार. काय सांगणार तुम्ही लोकप्रतिनिधी, मुस्लिम प्रतिनिधींनी काय करायला पाहिजे?
सबसे पहले तो जो एकनाथ शिंदे साहब के मुख्यमंत्री के जो मुस्लिम आमदार है पूरे महाराष्ट्र में, मैं समझता हूँ अब्दुल सत्तार साहब एक है और एक अ, कोल्हापुर से एक है हसन मुशर्रफ साहब, ये दोनों ने सबसे पहले इस्तीफा देना चाहिए अपना, ताकि उनको समझ में आए कि मुसलमान जो है तो जाग गया है. और मैं आपके चैनल के माध्यम से मुसलमानों से एक अपील करना चाहता हूँ, खास तौर से औरंगाबाद शहर के मुसलमान. देखिए, हमारा नौजवान जो है तो रात को दो बजे चाय पीने के लिए कागजीपुरा बराबर चले जाता, मगर अपने घरों से निकल के उसको दिल्ली गेट आने को नहीं हो रहा. अरे मुसलमानों जागो, आप जो है तो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की उम्मत में से है, आप जागो. आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी हुई और उस शान में गुस्ताखी होने के खिलाफ में हम यहाँ बैठे कि उस महाराज को सजा दिला सके. ये जो यहाँ हम जो बैठे हैं तो साहिब का पठान जो उनका मंडप नहीं है, ये ये मंडप आशिक रसूल का है. अगर आप मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मोहब्बत करते होंगे तो यहाँ आएंगे, यहाँ आइए ताकि सरकार के ऊपर दबाव बन सके.
आपलं नाव?
मैं फैसल खान, समाजवादी पार्टी शहर अध्यक्ष.